आणि मुख्यमंत्री DevendraFadnaviसांचा नागपूरमध्ये JanataDarbar सुरू झालेला आहे. मुख्यमंत्री सचिवालय हैदराबाद हाऊसफुल हाऊसमध्ये जनता दरबाराचं आयोजन केलं गेलेलं आहे. जनता दरबारासाठी नागरिकांची एकच गर्दी पाहायला मिळते.
मुख्यमंत्र्यांचा नागपुरात आज JanataDarbar आयोजित करण्यात आलेला आहे. या जनता दरबारामध्ये सामान्य नागरिकांपासून आजी माजी नगरसेवक देखील उपस्थित राहत आहेत. आपल्यासोबत आहेत मनीषा धावडे आहेत, माजी उपमहापौर आहेत. तुम्हीही सामान्य नागरिकांप्रमाणे रांगेत आलेले आहेत. काय मुख्यमंत्र्यांसोबत भेटीचं औचित्य आहे?
अ, मला थोडं साहेबांशी काम होतं. अ, मी साहेबांचे खूप खूप धन्यवाद देते. साहेबांनी आज ज- जनता दरबारच्या मार्फत लोकांचा प्रश्न सोडविण्यासाठी आज हा JanataDarbar इथे लावलेला आणि खूप छान व्यवस्था अ, इथे करण्यात आलेली आहे.
तुम्ही माजी उपमहापौर आहात, तुम्ही थेटही भेटू शकले असते सामान्य नागरिकांप्रमाणे.
अ, कसं आता प्रत्येकांचाच वेळ हा महत्त्वाचा असतो, प्रत्येकांच्याच वेळेला किंमत असते. आपण देखील अ, अ, आपल्यामुळे दुसऱ्यांचं नुकसान नको व्हायला, त्यामुळे आपण देखील या मार्गाने गेलो पाहिजे अशी सगळ्यांना मी विनंती करते.
काय सांगाल, तुम्ही कुठली मागणी घेऊन इथे आलेले आहे, काय समस्या आहे?
माझं नाव विजय गजबी आहे. मी बुलढा बुलढाण्यावरून आलो आहे आणि माझी मागणी, विमा कंपनीनं जो प्रीमियम नाकारला आहे बँकेला, तो प्रीमियम परत मिळावा असं याच्यासाठी मी वीस दिवसापासून धरण्या धरणे आंदोलन करत आहोत आणि यांचा निरोप मिळाला आणि त्याच्यामुळे माझी समस्या सुटेल अशी अपेक्षा घेऊन इथं आलो आहे.
तर आपण पाहू शकतो केवळ नागपूरच नाही तर विदर्भातूनही अनेक जिल्ह्यातून जे आहेत ते नागरिक आपल्या समस्या घेऊन मुख्यमंत्र्यांच्या नागपुरातील जनता दरबारात पोहोचलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांना थेट निवेदनं देत आहेत, आपल्या समस्या त्यांच्या दरबारी मांडत आहेत आणि या समस्या तात्काळ सुटाव्या यासाठी या जनता दरबाराचं मुख्यमंत्री कार्यालयातर्फे आयोजन करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन मंगेश मोहितेसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.